मी अशोक गायकवाड, अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र, कार्याध्यक्ष आणि जिल्हा अध्यक्ष सातारा. मी सर्व प्रशासनाला जाहीर आवाहन करतो की एवढी मोठी आंदोलनं होऊन, एवढं सगळे लफडे होऊन सुद्धा आजही टोल चालू आहे. टोल घेण्याला आपला विरोध नाही, पण टोल कशासाठी घेतला जातो याचं विश्लेषण इथल्या टोल प्रशासनानं करावं. आज मी पुण्याचा कार्यक्रम उरकून मी माझ्या कार्यकर्त्यासह निघालो असता माझ्या दोन्ही गाड्याचे टायर खड्ड्यात आपटून फुटलेले आहेत. कदाचित त्यामुळं माझा ॲक्सिडेंट होऊन मलाही ह्याला सामोरं जावं लागलं असतं आणि माझ्यासमोर चार गाड्यांचे टायर फुटलेले आहेत आणि अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळं मी आता इथं आलेल्या सर्व गाड्या घेऊन येणाऱ्या रोडवरल्या सगळ्या वाहनधारकांना उभं करून आवाहन केलेलं आहे की टोल आपला कशासाठी यांनी घेतलेला आहे, हा टोल उद्याची उद्या बंद करावा आणि जर नाही बंद केला तर याच रोडवर आम्ही रस्त्यावर उतरून आत्मदहनाचा इशारा देऊ. वेळ वेळ जीव गेला तरी चालेल, पण टोलवर आम्ही हा रस्ता चालू देणार नाही. तेव्हा कृपया प्रशासनाने याची नोंद घ्यावी आणि नालायक जे टोल गोळा करून इथल्या सामान्य लोकांची लूट करतात, ही लूट, ही दरोडा बंद करावा आणि चांगला रस्ता दिल्यावरच टोल घ्यावा.